नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला आता सोहम आणि काजल यांची लव्ह स्टोरी पुन्हा पाहायला मिळणार आहे. तर अनामिकाने निलेशला सांगितलेलं असतं की सोहमला खूप दारू पाज आणि काजल घरी एकटीच आहे, तर सोहमला तिच्या घरी नेऊन सोड. त्या पद्धतीने आता निलेशने त्याला दारू पाजलेली असते आणि गाडीवरती मागे बसून तो काजलच्या घरासमोर येऊन थांबतो आणि सोहमला म्हणतो, हे कोणाचं घर आहे तुला माहिती आहे का? काजलचं घर आहे. तुला तिच्यासोबत खूप साऱ्या गप्पा मारायच्या आहेत ना? सोहम हो म्हणतो आणि तो मागे राहतो निलेश आणि सोहमला आतमध्ये सोडतो आणि अनामिकाला सांगतो, अनामिका तुझं काम मी केलेलं आहे. पैशांसाठी अनामिका सांगेल तो काम तो करत असतो. अनामिका खूप आनंदी होते आणि अनामिका म्हणते, आता त्या दोघांचे व्हिडिओज मला फुटेज करून पाठव. त्यासाठी तो तिथे थांबलेला असतो. इकडे रोहिणी म्हणते, या नारळाचं काहीतरी गुपित आहे. हा नारळ ती चोरून स्वतःकडे